श्री स्वामी समर्थ. हळदीचे बावीस प्रभावी आणि खात्रीशीर उपाय. जीवनात यश, पैसा, प्रसिद्धी हवी असेल तर हळदीचे हे उपाय करून पहा. हळदीचा वापर स्वयंपाकात तसेच धार्मिक कार्यात केला जातो. याशिवाय ते औषधी गुणधर्मांनीही परिपूर्ण आहे. यासोबतच हळदीचे काही उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर करू शकतात. एक. सात गुरुवारी कामाच्या ठिकाणी ईशान्य कोपऱ्याला गंगाजलाने धुवून कोरड्या हळदीने स्वस्तिक बनवून तेथे पूजा केल्याने प्रगती होते. दोन. देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळदीचे दान करावे. यामुळे बृहस्पती मजबूत होतो आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तीन. असे मानले जाते की जर घराच्या भिंतीवर हळदीची रेषा काढली तर ती नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोखते. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद किंवा पावडर टाकल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता प्राप्त होते. हा उपाय केल्यास करिअरमध्ये यश मिळते. चार. लग्नात काही कारणास्तव उशीर होत असेल तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मागे हळदीचा घट्टा ल लपून ठेवा. यामुळे लवकर लग्नाची शक्यता निर्माण होते. पाच. कोणत्याही शुभ कार्यात यश मिळवण्यासाठी श्री गणेशाला हळदीचा तिलक लावा आणि नंतर बोटावर उरलेल्या हळदीने कपाळावर तिलक लावा आणि घराबाहेर पडा. यामुळे कामात यश आणि शुभ लाभ मिळते. सहा. नियमित पूजेमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर चिमूटभर हळद अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येतो आणि इच्छित जीवनसाथी मिळतो. यासोबतच वैवाहिक जीवनातील अडथळेही दूर होतात. सात. जर तुमचे पैसे जास्त दिवस अडकले असतील तर तांदळाला हळदीने रंग द्या आणि लाल कापडात बांधून पर्समध्ये ठेवा. हा उपाय केल्यास अडकलेले पैसे लवकर परत मिळतात. आठ. बुधवार आणि गुरुवारी गणपतीला हळदीची माळ अर्पण करा. यामुळे कामातील अडथळे दूर होतात. हळदीचा एक गोळा लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवून तिची पूजा केल्याने देवी प्रसन्न होते आणि तिजोरी नेहमी धनाने भरलेली राहते.
नऊ. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाह करण्यासाठी गुरुवारी घरात हळदीचे पाणी शिंपडावे. हा उपाय केल्याने भगवान विष्णूच नव्हे तर देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वास्तू दोषही दूर होतात. दहा. जर तुमच्या लग्नामध्ये विलंब होत असेल किंवा लग्नाच्या गोष्टी बिघडत असतील तर तुम्ही विशेषतः गुरुवारी पाण्यात एक चिमूटभर हळद घालून आंघोळ केली पाहिजे. अकरा. हळदीची माळ भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत गुरुवारी फक्त विष्णू किंवा देवगुरु बृहस्पती या मंत्राचा जप करण्यासाठी हळदीच्या माळीचा वापर करा. असे केल्याने हा मंत्र लवकर सिद्ध होईल आणि तुम्हाला या दोन्ही देवतांचे आशीर्वाद मिळतील. बारा. जर तुम्हाला करिअर किंवा व्यवसायात अपेक्षित यश मिळत नसेल तर आणि यात सतत अडथळे येत असतील तर तुम्ही देवगुरु बृहस्पतीच्या मंत्रांनी पूजलेल्या हळदीचा माळ घाला. तेरा. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे वैवाहिक जीवन वारंवार कुणाची तरी दृष्ट लागत आहे तर तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून मिळणारे प्रेम टिकवण्यासाठी घराबाहेर भिंतीवर हळदीने स्वस्तिक बनवा. हा उपाय केल्याने तुमच्या सुखी वैवाहिक आयुष्याला कोणाचीही नजर लागणार नाही. चौदा. एकादशीच्या दिवशी घराच्या उत्तर किंवा ईशान्य भिंतीवर हळदीने स्वस्तिक बनवल्यास सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. पंधरा. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी पूजा करताना हळदीने स्वस्तिक बनवावे. सोळा. हळदीने बनवलेले स्वस्तिक धार्मिक कार्यात आत्मसमाधान देते. गुरुपुष्य किंवा रविपुष्यात केलेले स्वस्तिक शांती प्रदान करते. सतरा. सणाच्या दिवशी हळदीने स्वस्तिक बनवून देवीची मूर्ती किंवा चित्र स्थापित केले जाते. यामुळे देवदेवता प्रसन्न होतात. अठरा. कोणत्याही पूजेच्या ठिकाणी मनोकामना करताना हळद लावून उलटे स्वस्तिक बनवले जाते. नवस पूर्ण झाल्यावर ते सरळ बनवून नैवेद्य दाखवतात. एकोणीस. दरवाजावर किंवा आजूबाजूच्या भिंतींवर स्वस्तिक बनवल्याने वास्तुदोष दूर होतात आणि दारिद्र्याचा नाश होतो.
वीस. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला हळदीने स्वस्तिक लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. एकवीस. मुख्य दरवाजावर हळदीचे स्वस्तिक बनवल्याने सर्व रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये चांगली ऊर्जा प्रवेश करते. बावीस. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचा संबंध भगवान बृहस्पतीशी आहे. हळदीशी संबंधित काही उपाय केल्यास समस्यांपासून आराम मिळतो, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि हळदीशी संबंधित काही उपाय केल्यास जीवनात यश मिळते. तेवीस. तिजोरीवर हळदीचा स्वस्तिक लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. पैशाची कधीच कमतरता नसते. श्री स्वामी समर्थ.